नमस्कार, आपलं गाव स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मी राजेंद्र शेंडगे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, नकळत मुलीची आई मुलीचा संसार मोडते काय? मुलीच्या आईंनी एक वेळा हा व्हिडिओ नक्की पाहावा. एक मुलगी आपल्या आईसोबत पोलीस स्टेशनमध्ये गेली. नवरा आणि सासू सासऱ्याविरुद्ध तक्रार द्यायला. अधिकाऱ्यांनी मुलीला विचारलं, तुझा नवरा तुला मारतो का? तो तुला माहेरून काही आणायला सांगतो का? तो तुला खायला प्यायला काही देत नाही का? सासू सासरे काही त्रास देतात का? ते तुझी काळजी घेत नाहीत का? प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मुलीनं नाही असं दिलं. मग तिची आई म्हणाली, माझी मुलगी खूप त्रासात आहे, तिला टॉर्चर केलं जातंय. अधिकारी हलकेसे हसले आणि म्हणाले, ताई, तुम्ही घरी दही लावता का? आई म्हणाली, हो. अधिकारी म्हणाले, जर तुम्ही ते दही वारंवार बोट लावून बघता का? त्यावर आई म्हणाली, नाही हो, जर वारंवार बोट लावलं तरी दही कधीच जमत नाही. अधिकाऱ्यांनी सांगितलं, लग्नाआधी तुमची मुलगी दूध होती, आता दही व्हायचं आहे. जर तुम्ही सततमध्ये हस्तक्षेप केला तर तिचं सासरी नीट जमणार नाही. तुमच्या मुलीला कोणी त्रास देत नाही, तर तुमचा वारंवार हस्तक्षेप ही तिचं आयुष्य अस्वस्थ करतंय. तिला तिच्या नव्या घरात थोडा वेळ आणि अवकाश द्या. आणि हाच धडा आहे, लग्नानंतर स्त्रीला तिच्या नव्या घरात वेळ आणि आदर द्या. वारंवार हस्तक्षेप केल्याने नाती तुटतात. विश्वास आणि समजून घेतल्यानेच नातं मजबूत होतं. आणि म्हणूनच म्हणतात, जी बाई सतत माहेरून ट्युशन घेत राहते ती शेवटी घटस्फोटाची पदवी मिळवतेच. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.